ही संस्था कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. याचं कारण असं आहे का वळसे पाटलांचा स्वतःचा साखर कारखाना या कारखान्यापासून सतरा किलोमीटर अंतरावरती त्या ठिकाणी आहे. पराग शुगर, पराग ॲग्रो फूड्स नावाचा जो आहे, तर भीमाशंकरचा जेवढा रेट वाढल तेवढा फटका त्यांना त्या ठिकाणी बसणार आहेत. कारण इकडं वाढवला तर तिकडं वाढवावा लागतोय आणि त्याच्यामुळं त्यांचा नफा त्या ठिकाणी कमी होणार आहेत. परंतु आज मी तुम्हाला सांगतो का ज्यावेळी सुरुवातीला भीमाशंकर आणि विघ्नहर ऊसावरून वाद होत होता त्यावेळी विघ्नहरच्या गाड्या अडवण्याकरता सगळ्यांनी हे केलं का हा कारखाना चालला पाहिजे. आणि आज ते स्वतःच्या खाजगी कारखान्याकरता शेजारच्या भीमाशंकरपासून सहा किलोमीटर ते वीस किलोमीटर अंतरामधला जवळपास दीड लाख टन ऊस इथला तिकडे नेतात आणि भीमाशंकरचा पन्नास किलोमीटरच्या पुढचा या वर्षी पावणे दोन लाख टन ऊस आणला. त्याच्यामुळे देखील वाहतुकीमध्ये शंभर रुपयाचा फटका इथल्या सभासदांना त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि हे आम्हाला त्या ठिकाणी मांडायचं होतं आणि हे समोरासमोर आकडेवारीनुसार आम्ही सिद्ध करून देतो आणि तुम्हाला देखील यादी देतो गावांची, कुठल्या गावामधून किती ऊस आलेला आहे ते.